Hello everyone, तर आजचा व्हिडिओ मी बनवणार आहे आणि व्हिडिओमध्ये मी स्नॅक्स बनवणार आहे. तर स्नॅक्ससाठी मी बनवणार आहे भेळ, चटपटी भेळ. मम्मीला खाऊ वाटली म्हणून मी बनवणार आहे. मस्त कांदा कांदा टमाटर टाकून, धनिया धनिया मिरची वगैरे सगळं टाकून मी मस्त भेळ बनवणार आहे मम्मीसाठी. आणि उद्या आहे माझा बर्थडे, तर आम्ही जाणार आहे सॅलॉन हेअर कट करण्यासाठी. तर मम्मीचा पण मी विचार केला की थोडासा लुक चेंज करावा, त्यासाठी मी मम्मीचा पण हेअर कट करणार आहे. मी नाही करणार, पार्लरमध्ये जाऊन करणार. आणि मी तर आहेच बर्थडे गर्ल, मग मी पण माझा हेअर कट करणार आहे. म्हणजे पप्पांना पण वाटतं की मम्मीचा असं थोडासा लुक चेंज करण्याचं असं करावा, त्यासाठी मी मम्मीला बोलले की आज आपण काहीतरी वेगळं ट्राय करू. मम्मीनी अंबालामध्ये हेअर कट केला होता आणि मग आम्ही पुण्याला आलो तेव्हा आजी म्हणली हे काय क्या केस कापले, मग तेव्हापासून मम्मीने केस कटच नाही केले. मग मी म्हणलं की आज आपण थोडंसं लुक चेंज करूया मम्मीचा. मग आज आम्ही जाणार आहे हेअर कट करण्यासाठी. भेळ बनवूया. बॉडी फ्लेक्स बॉडी फ्लेक्स बघा गाईज, मी बॉडी बनवली. तर मी ही आणि टमॅटो सगळे फाईनली चॉप करून घेतलं आहे भेळमध्ये टाकण्यासाठी. Let's get started. Time to put tomato and fresh coriander. हात पटकन धुवून घ्यायचा, नाही मिरची लागते हाताला. लिंबू कापून घ्यायचं, त्यातले सीड काढायचे आणि हे तीस तीस आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बरं, मम्मी म्हणते म्हणून चम्मचनी हलवते. आता सगळं मिक्स करून झाले. सोशल मीडिया कोणी म्हणे यात काय बोलतात जॅगरीला, गुळ, गुळचं पण पाणी करून टाकतात.
ये तेरा नाम. इमलीची चटणी.
इमलीची चटणी. हा हा, सॉरी गाईज.
<laughs>
मला माहीत नाही, मी काही भेळवाली आहे का तेव्हा. मी फक्त तुला खायचे म्हणून बनवते.
पेशंटला त्या ग्लासमध्ये ज्यूस बनवून पाठवणार.
आणि मी मम्मीला भेळ आणि रेड वाईन देणार आहे. पहा, मम्मीला खूप आवडते. ओके, तर आमची मम्मी आजारी आहे, त्यासाठी मम्मीसाठी ज्यूस आणला होता मी. की तर हा ज्यूस मी मम्मीला देणार. तर भेळ बनवून झालेली आहे. Focus focus, yes. तर अशी भेळ बनवून झालेली आहे. टेस्ट करून सांगते कशी झाली आहे. छान. यात मी शेंगदाणे फ्राय करून टाकणार होते, पण मम्मी बोलली नको, झटपट रेसिपी आहे, त्याला झटपटच ठेव. कुठे गेली?
पटापट पटापट पटापट
दिसली नाही. तर ह्या पद्धतीत मी झटपट भेळ बनवली आहे. झटपट पटापट नको बस.
खायला या पटापट. काय करणार?
पप्पांना भेळ खूप आवडते. जेव्हा पण मी भेळ बनवते मला पप्पांची खूप आठवण येते. तर मम्मीसाठी हा ज्यूस, क्रॅनबेरी ज्यूस, कारण की मम्मीची तब्येत ठीक नाही. तर चलो let's enjoy. Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाय पॉईंट्स पण द्या. बाय. आणि स्टे ट्यून, हेअरकट करायला जाणार आहे आम्ही आणि उद्याचा व्लॉग असणार birthday vlog. Bye. Mummy review देणार आहे.
अवसान पहिलं.
मम्मी मम्मी सांगणार आहे की भेळ कशी झाली आहे. घड्याळाकडे बघू नका.
एकच नंबर, मस्त.
एकच नंबर,
Thank you. खूप टेस्टी काहीतरी खावं वाटत होतं आणि भेळ मस्त झालेली.
चटपट.
Bye bye.
Bye.